प्रस्तुतकर्ता Panchganga sugar and power private limited, Mahalgaon. भव्य शुभारंभ सोहळा. शुभ हस्ते माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. निमंत्रक माननीय श्री प्रभाकर रावजी शिंदे, चेअरमन, सर्व संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग. स्वागतोत्सुक माननीय श्री कार्यसम्राट विकास महर्षी आमदार प्राध्यापक ramesh bornare, विधानसभा वैजापूर. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांसाठी, बहुसंख्य नव्हे तर हजारो शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरणारा मोठा उद्योग आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांच्या प्रयत्नातून साकारला जातोय, ज्याचं उद्घाटन आणि लोकार्पण उद्या या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असलेले एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत होणार आहेत. या साखर कारखान्याचे चेअरमन ज्यांच्या प्रमुख मार्गदर्शनामधून नेतृत्वामध्ये हा कारखान्याचं पूर्ण देखरेख होते, कामकाज होते, आज आपल्यासोबत आहेत प्रभाकररावजी शिंदे साहेब. आपण त्यांच्याशी प्रथमतः संवाद साधणार आहोत. काय सांगाल, या कारखान्याची जी स्थिती आहे, जशी सुरुवात झालेली आहे आणि आमदारांचं बळ आणि तुमची एक निष्ठा या उद्योगाप्रती आहेत, तर प्रामुख्यानं कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत कारखान्यामधून ज्या शेतकऱ्यांसाठी फायद्याच्या ठरणार आहेत?
साहेब, 2019ला जेव्हा बोरनारे साहेब आमदार झाले तेव्हापासून त्यांचे एक कायम आमच्याकडे यायचे तर मागणी असायची, शिंदे साहेब तुम्ही आमच्या तालुक्यामध्ये काहीतरी शेतकऱ्यांसाठी करा आणि एखादं कारखान्याचं युनिट चालू करा.
हां,
त्याला योग यायला साधारणतः 3 वर्षे गेले आणि 2022मध्ये शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर एक महिन्यामध्येच लगेच त्या सर्व गोष्टी जुळून आल्या आणि 30 जुलैला शिंदेसाहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं आणि आज जो आहे तो साखर कारखाना पूर्णत्वास आलेला आहे.
हां हां शिंदे साहेब, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आमच्या तालुक्याचे जे आमदार आहेत प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांचं आणि तुमचं गणित कसं जुळलं शेतकऱ्यांसाठी? नेमकं हा एक म्हणजे शक्य नसणारा एक प्रोजेक्ट आहे आणि मालगाव सारख्या एका ग्रामीण किरकोळ ग्रामीण भागामध्ये एवढा मोठा प्रोजेक्ट राबवला जातोय, तर हे सगळं कसं घडून आलं? एकंदरीत काय संकल्पना होती शेतकऱ्यांसाठी?
आता गेल्या 25 वर्षापासून पंचगंगा सीड्सच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करत आहोत आणि शेतकरी कुटुंबातून आहोत, त्याच्यामुळं आमची पण काहीतरी शेतकऱ्यांसाठी करायचं आहे बुवा अशी तळमळ होती.
हम्म. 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 हम्म.
आणि वैजापूर तसा बघितलं तर पूर्ण ग्रामीण भाग आहे.
हम्म.
सरांची पहिल्यापासूनची एक इच्छा होती की इथं लोकांची खूप गैरसोय होत होती आणि कायम वेळोवेळी आम्हाला फोन करायचे.
हम्म. हम्म.
2020, 21, 22ला जी काही अगदी लोकांनी ऊस तोडून बांधावर टाकले, त्यावेळेला कायम जेव्हा सरांची भेट व्हायची तेव्हा ते हेच सांगायचे की बाबा आमच्याकडे शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे, काहीतरी आपल्याला करता येईल का बघा.
हम्म. हां हां हां. हम्म.
तर त्याच्यातनं एक म्हणजे त्यांची जी काही तळमळ होती आणि माझा तालुका शेजारी आहे नेवासा तालुका, श्रीरामपूर तालुक्यामध्ये पण तसे संबंध खूप चांगल्या प्रकारे आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
गंगापूर तालुक्यामध्ये माझे नातेवाईक आहेत माने पाटील, आणि आमचे माझे चार्टर्ड अकाउंटंट आहेत, म्हणजे कंपनीचे गेल्या 25 वर्षापासूनचे जे चार्टर्ड अकाउंटंट आहेत गायकवाड साहेब, ते भाऊराव गायकवाडांची पण खूप दिवसाची इच्छा होती की बाबा तुम्ही आमच्या गावाकडे कारखाना टाका. तर तो एक असा योग जुळून आला आणि त्याच्यातनं हे जे आहे हे पूर्णत्वास आलेलं आहे.
एक कारखान्याच्या माध्यमातून जसं आपण बघितलं तर इथेनॉल सारखा एक महत्त्वाचा प्रोजेक्ट त्याच्यामध्ये येतोय आणि साखर गाळप जे आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर यासाठी काय प्लॅनिंग आहे? वीज निर्मितीचा पण विषय येतो, त्याबद्दल काय सांगाल?
कारखान्यामधून जवळजवळ 10 प्रकारचे उत्पादनं निघणार आहेत.
हां.
म्हणजे साखर कारखाना म्हणजे नुसती साखर नाही, तर साखरेबरोबरच रिफाईन शुगर पण निघणार आहे. त्याच्यानंतर इथनं इथेनॉल निघेल, मकेपासून ENA तयार होईल.
अच्छा.
त्याच्यानंतर इथं रेक्टिफाईड स्पिरिट निघेल. डिस्लरी असल्यामुळं इथनं CO2चं प्रोडक्शन होतं आहे.
हां.
तसंच याच्यामधनं कॉम्प्रेस बायोगॅसमधनं बायो CNGचा पण प्रकल्पाचं काम चालू झालेलं आहे.
अच्छा.
तर जवळजवळ म्हणजे इथं कंपोस्ट खतापासून जवळजवळ असे 10 प्रकारचे उत्पादनं आणि उपउत्पादनं निघणार आहेत. तर आणि नवीन तंत्रज्ञान आल्यामुळं आता त्या सर्व तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यात आलेला आहे. त्या तंत्रज्ञानामुळं की कमीत कमी याच्यामध्ये आपल्याला इफिशियन्सी भेटेल, की रिकव्हरी वाढेल आणि एकंदरीत त्याच्यापासून उत्पादन वाढेल अशी आमची अपेक्षा आहे.
मित्रांनो, आपल्यासोबत ज्यांच्या माध्यमातून हा मोठा प्रोजेक्ट आणला गेला आहे तालुक्यामध्ये, तालुक्याचे विकास महर्षी, कार्यसम्राट, सप्ताह सम्राट असलेले आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे आपल्यासोबत आहेत. विनायकराव सहकारी साखर कारखान्यावरून मोठं गौड बंगाल या ठिकाणी समोर आलं होतं, परंतु कोणाचं तरी पाप आहे आणि ते आमच्यावरती, आमच्या माथ्यावरती का लादता, इतकंच वाक्य आपल्याला ऐकायला मिळालं. या पलीकडे जर गेलो तर 2.5 वर्ष मी विनायकराव सहकारी साखर कारखान्यासाठी प्रयत्न केल्याचे देखील आमदार प्राध्यापक ramesh bornare यांनी सांगितलं होतं, परंतु तो कारखाना चालू होत नसल्यामुळं शेतकऱ्यांसाठी पर्याय म्हणून एक हक्काचा साखर कारखाना असावा म्हणून पंचगंगा शुगर मिलचं या ठिकाणी स्थापना करण्याचं नियोजन त्यांनी आखलं आणि पंचगंगा समूहाचे जे काही महत्त्वपूर्ण जे घटक आहेत, जे व्यक्ती आहेत, त्यांना सोबत घेऊन त्यांनी हे काम केलेलं आहे. तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांसाठी साखर गाळप आणि ऊस उत्पन्न हे 2-3 जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. तर प्रामुख्यानं या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसे गेलात? दुसऱ्या इनिंगच्या अगोदरच तुम्ही पहिल्या इनिंगमध्येच हा एक महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट तालुक्याला भेट दिलाय, असे तर खूप आहे, परंतु या प्रोजेक्टबद्दलच आता बोलूया.
नमस्कार. 2019ला माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातल्या कार्यकर्त्याला वैजापूर गंगापूर तालुक्याच्या जनतेने त्या ठिकाणी निवडून दिलं. निवडून आल्यानंतर मी स्वर्गीय विनायकराव अण्णाचं त्यावेळचं मनोगत मला बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी सांगितलं. स्वर्गीय विनायकराव अण्णाचं मत असं होतं का वैजापूर तालुक्याचा शेतकरी जर प्रगतीपथावरती न्यायचा असेल तर साखर कारखान्यासारखा प्रोजेक्ट त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि म्हणून त्यांनी विनायक सहकारी साखर कारखान्याची निर्मिती व्हावी असं स्वप्न उराशी त्या ठिकाणी बाळगलं. परंतु कालांतराने तो कारखाना बंद पडला आणि बंद पडल्यानंतर तो चालू करावा यासाठी अतोनात प्रयत्न माझ्यासारख्या आमदारांनी त्या ठिकाणी केले, परंतु त्या कारखान्यामध्ये काही शिल्लक राहिलं नाही. आणि म्हणून आमचे पंचगंगा उद्योग समूहाचे जे प्रमुख आहे, आमचे मित्र आहे, आमचे स्नेही, माझं आणि त्यांचं मैत्री जवळजवळ त्यांचं कृषी उद्योगामध्ये कांद्याच्या बियापासून सीड्सपासून त्या ठिकाणी माझी आणि त्यांची मैत्री त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून अनेक वेळेस त्यांच्याकडे जाण्याचा योग आला. मी त्यांना बऱ्याच वेळेस बोललो, मी आणि माझे मित्र भाऊराव गायकवाड, का वैजापूरला साखर कारखाना जर आपण जर केला, परंतु सुरुवातीला ते म्हणले इतकं छोटं काम नाही. परंतु खऱ्या अर्थाने मी माझी मुलाखतीच्या अगोदर आमचे मित्र आणि ह्या उद्योगाचे चेअरमन प्रभाकररावजी शिंदे यांचं वैजापूर, गंगापूर, नेवासा आणि परिसरातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करणारे, त्यांना धन्यवाद देणारे का एवढं मोठं काम या वैजापूर तालुक्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी घेतलं. आणि मग त्यांनी मला सुरुवातीला सांगितलं की मी थोडा यावरती स्टडी करतो. त्यांनी अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर परत आम्ही एक दिवस बसलो आणि त्यांनी ठरवलं की आपल्याला कारखाना या ठिकाणी सुरू करायचा आहे. आणि म्हणून हे कारखान्याची निर्मिती करत असताना त्याच वेळेस थोडा बदल झाला आणि या महाराष्ट्रामध्ये एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या रूपाने नवीन मुख्यमंत्री मिळाला. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी या प्रभाकर शिंदे साहेबांची आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांची भेट घालून दिली. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर एकाच महिन्यात 30 जुलै 2022ला त्यांच्या हाताने या ठिकाणी आम्ही भूमिपूजन केलं. खरं तर मलाही वाटलं नव्हतं का प्रभाकररावजी शिंदे साहेब इतक्या लवकर हा कारखाना उभा करतील, परंतु 2 वर्षामध्ये त्यांनी हा कारखाना इतका मोठा म्हणजे 6,500चा कारखाना उभा करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि मला आज आनंद होतोय का त्यावेळी जे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या हाताने भूमिपूजन केलं, आज म्हणजे उद्या 23 तारखेला त्यांच्याच हाताने मोळी टाकण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतोय. याच्या पलीकडं मला वाटतं शेतकऱ्याला दुसरा आनंद त्या ठिकाणी नाही. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी मी अधिक वेळ बोलणार नाही, परंतु या निमित्ताने मी वैजापूर, गंगापूर, नेवासा आणि परिसरातील सर्व शेतकऱ्यांना विनंती करणार आहे. हा कारखाना प्रभाकररावजी शिंदे साहेबाचा आहे, म्हणजे आपल्या सर्वांचा कारखाना आहे आणि म्हणून हा कारखाना चांगला चालेल. उद्या एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या हाताने मोळी टाकण्याचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमासाठी आपले सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, नामदार संजयजी शिरसाट, नामदार अतुलजी सावे साहेब, त्या ठिकाणी माजी मंत्री आणि आत्ताचे खासदार संदीपानजी भुमरे साहेब, आमचे मित्र आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, आमचे दुसरे मित्र आमदार शिवाजीराव कर्डिले पाटील आणि सर्व प्रमुख लोक या उद्घाटनाला त्या ठिकाणी हजर राहणार आहे. आणि म्हणून विनंती करतो की उद्या आपण सर्वांनी या भव्य दिव्य अशा वैजापूरच्या ज्या विकासाच्या वाटेमध्ये हा कारखाना आला त्यासाठी आपण उद्घाटनाला यावं एवढी विनंती करतो. आणि परत एकदा प्रभाकररावजी शिंदे साहेब असेल, माने परिवार असेल, आमचे मित्र भाऊराव गायकवाड असेल, यांचं शेतकऱ्याच्या वतीने अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि पुढील कारखान्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
एक शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांनी जो ऊस कारखान्याला जावा हे स्वप्न ठेवलं होतं उराशी, ते स्वप्न तुमच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. साधारणतः किती एकर क्षेत्र वैजापूर तालुक्यातील या ऊसाचं जे क्षेत्र आहेत आणि शेतकरी आहेत कारखान्याला जोडले जातील असा अंदाज आहे?
मी खरं तर माझं भाग्य समजतो तर मी जरी नामधारी असलो परंतु हे सगळं श्रेय प्रभाकरराव शिंदे साहेबांना आहे आणि म्हणून त्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं खूप मोठं स्वप्न त्या ठिकाणी साकार करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. नांदूर मधमेश्वर असू द्या, शिवना टाकळी असू द्या, खारी खामगाव असू द्या, आता नव्याने रामकृष्ण गोदावरी येणार आहे तो विषय असू द्या, खूप मोठा ऊस उत्पादक शेतकरी आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये आणि त्यांचं स्वप्न खऱ्या अर्थाने एकनाथरावजी शिंदे साहेबांनी साकार केलं म्हणून त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद.
एकनाथरावजी शिंदे साहेबांबद्दल बोलायचं जर झालं तर तुम्ही काही जरी सांगितलं तर ते ऐकतात. इतके लाडके आमदार म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. तुम्ही आता मोळी टाकायला त्यांना घेऊन येत आहेत. कधी कधी असं नको व्हायला की शेतकऱ्याच्या घरावरती सुद्धा जर एखादा कार्यक्रम असेल तर आता मुख्यमंत्र्यांनी यावं, उपमुख्यमंत्र्यांनी यावं, इतके आमदाराची म्हणजे लाड पुरवणारे एक उपमुख्यमंत्री म्हणूया आपण आता सध्याचे, त्याबद्दल काय सांगाल?
मी ब्रह्मलीन हरिभक्तपरायण नारायणगिरीजी महाराजांचा भक्त आहे.
आणि नारायणगिरी महाराज नेहमी करता सांगायचे का देवाकडे हट्ट भक्तच करतो, तसं मी त्यांचा लाडका कार्यकर्ता आहे, आमदार नाही तर लाडका कार्यकर्ता आहे आणि म्हणून ते सगळे हट्ट माझे पुरवता. अक्षरशः काल अधिवेशन संपन्न झालं, माझ्यासारख्या एका नवख्या माणसाला अध्यक्ष पदाच्या खुर्चीवरती तालिका सदस्य म्हणून त्यांनी बसवलं, याच्यापेक्षा दुसरे काय हट्ट पुरवावं त्यांनी माझे.
तो सुवर्णक्षण निश्चितच वैजापूरकरांनी पण अनुभवलाय.
आणि निश्चित या प्रसंगी मी सांगेल, आता जरी शिंदे साहेब या ठिकाणी येत असले उद्या, परंतु भविष्यामध्ये आमचे दुसरे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असू द्या, दुसरे नेते सन्माननीय अजितदादा पवार साहेब असू द्या, है ना, यांना सुद्धा भविष्यामध्ये आम्ही विनंती करणार आहे का 2 वर्षामध्ये प्रभाकररावजी शिंदे साहेबांनी जो कारखाना चालू केला, एकदा तरी आम्हाला वेळ द्या आणि या कारखान्याला भेट द्या, एवढं आम्ही त्यांना सुद्धा विनंती करून एक आग्रह धरणार आहे. जसं मी एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे हट्ट धरतो तसं त्यांच्याकडे सुद्धा हट्ट धरणार आहे.
मित्रांनो, तालुक्यातील एक महत्वाकांक्षी मानला जाणारा एक मोठा प्रकल्प आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांच्या माध्यमातून आणि पंचगंगा समूहाचे जे चेअरमन आहेत प्रभाकररावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनामधून उद्याला या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान असलेले उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या सगळ्यांच्याच उपस्थितीमध्ये, एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य प्रकल्प याचा लोकार्पण सोहळा होतोय. आणि आत्ताच आमदार महोदयांनी सांगितलं आहे की मोळी टाकण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री येणार आहेत. इतका लाडका उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आहेत आणि कार्य कर्तृत्व दक्ष असलेला नेता वैजापूर तालुक्याला मिळालेला आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रोजेक्टबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया आणि आमदार यांच्या कार्याबद्दल आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.